नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 जानेवारी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार आणि तीच सावित्री आज जगाची शिलेदार. पहा विद्यार्थी मित्रांनो, अनंत अडचणीवर मात करून स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका, स्फूर्तिनायिका, ज्ञानाई सावित्रीबाई फुले यांचा आज जन्मदिन. यांच्या पावन स्मृतीस शतशः नमन करत मी आज त्यांची जीवन कहाणी किंवा माहिती आज आपणासमोर प्रस्तुत करणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. तो झाला 3 जानेवारी 1831मध्ये. सावित्रीबाईंच्या आईचे नाव लक्ष्मीबाई, तर गावचे पाटील असणाऱ्या वडिलांचे नाव होते खंडोजी नेवसे पाटील. आणि 1840 साली ज्योतिराव फुलांशी सावित्रीबाईंचा विवाह झाला. लग्नाच्या वेळी सावित्रीबाईंचे वय अवघे 9 वर्ष तर ज्योतिरावांचे वय 13 वर्ष होते. सावित्रीचे सासरे म्हणजेच गोविंदराव फुले हे मूळचे फुरसुंगीचे क्षीरसागर, परंतु पेशव्यांनी त्यांना पुण्यातील फुलबागेची जमीन बक्षीस म्हणून दिली, म्हणून ते पुण्याला येऊन राहिले व फुलांच्या व्यवसायावरून त्यांना फुले हे आडनाव मिळाले. सावित्रीबाईंचे पती ज्योतिराव यांना लहानपणापासूनच मातृप्रेम लाभले नाही. त्यांची मावस बहीण सुगुणा आऊ यांनीच त्यांचा सांभाळ केला होता. सुगुणाऊ एका इंग्रज अधिकाऱ्याच्या मुलाच्या दाई म्हणून काम करायच्या. त्यांना इंग्रजी कळायचे व बोलताही यायचे. त्यांनी आपल्या या ज्ञानाचा उपयोग ज्योतिरावांना प्रेरित करण्यासाठी केला. ज्योतिरावही शिक्षणाकडे आकर्षित झाले आणि सावित्रीबाईंना ख्रिश्चन मिशनऱ्यांनी लग्नापूर्वी दिलेले एक पुस्तक त्या सासरी घेऊन आल्या होत्या. त्यावरून ज्योतिरावांनी एक नवा मार्ग सापडला. त्यांनी स्वतः शिकून सावित्रीबाईंना देखील शिकवले. सुगुणाऊ तर सोबत होतीच. दोघींनी रीतसर शिक्षण घेतले. 1 मे 1847 रोजी सावित्रीबाईंनी सुगुणाऊला मागासांच्या वस्तीत एक शाळा काढून दिली. ही त्यांची पहिली शाळा. सुगुणाऊ तेथे आनंदाने व उत्साहाने शिकवू लागल्या. पुढे ही पहिली शाळा मध्येच बंद पडली आणि मग यानंतर 1 जानेवारी सन 1848 रोजी भिडेवाड्यात ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी मुलींची शाळा काढली. सुगुणाऊंना त्या शाळेत बोलवण्यात आले. तत्कालीन ब्रिटिश भारतातील ऐतिहासिक व्यक्तीने काढलेली ही पहिलीच मुलींची शाळा ठरली. यापूर्वी मिशनऱ्यांनी आणि अन्य लोकांनी काढलेल्या 14 ते 15 शाळा उत्तरी भारतात होत्या. या शाळेत सावित्रीबाई मुख्याध्यापिका म्हणून काम पाहू लागल्या. त्या काळात पुण्यातील अन्य भागातही 2-3 मुलींच्या शाळा त्यांनी सुरू केल्या व काही काळ चालवल्या देखील. मुंबईतल्या गिरगावातही त्याच सुमारास स्टुडंट्स लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीने कमळाबाई हायस्कूल नावाची मुलींसाठीची शाळा सुरू केली.
ती शाळा 2015 सालीही चालू आहे. सावित्रीबाईंच्या शाळेत सुरुवातीला शाळेत 6 मुली होत्या, पण 1848 साली संपेपर्यंत ही संख्या 40 ते 45 पर्यंत जाऊन पोहोचली. या यशस्वी शाळेचे स्वागत सनातनी उच्चवर्णीयांनी धर्म बुडाला, जग बुडणार, कली आला असे सांगून केले. सनातन्यांनी विरोध केला, अंगावर शेण फेकले, काही उन्मत्तांनी तर अंगावर हात टाकण्याची भाषा केली. अनेक संघर्ष करत हा शिक्षण प्रसाराचा उपक्रम चालूच राहिला. घोर चढावे लागले, सुगुणाऊ सोडून गेली. अनेक आघात होऊनही सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. शिक्षणाच्या प्रसारासाठी आणि अन्य सामाजिक क्षेत्रातही काम करणे गरजेचे आहे, स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवणे गरजेचे आहे हे सावित्रीबाईंनी ओळखले होते. काही क्रूर रूढींनाही त्यांनी आळा घातला. बालाजरट विवाह प्रथेमुळे अनेक मुली वयाच्या 12-13व्या वर्षी विधवा व्हायच्या. ब्राह्मण समाजात विधवा पुनर्विवाह अजिबात मान्य नव्हता. पतीच्या निधनानंतर अशा विधवांना सती जावे लागे किंवा मग त्यांचे केशवपण करून कुरूप बनवले जाई. विरोधांचा अधिकार नसलेल्या या विधवा मग कुणातरी नराधमाचा शिकार बनत. गरोदर विधवा म्हणून समाज छळ करणार, जन्माला येणाऱ्या मुलाला यातनाशिवाय काहीच मिळणार नाही अशा विचारांनी या विधवा आत्महत्या करत आणि भ्रूणहत्या करत. ज्योतिरावांनी या समस्येवर उपाय म्हणून बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. सावित्रीबाईंनी ते समर्थपणे चालवले देखील. फसलेल्या व बलात्काराने गरोदर राहिलेल्या विधवांचे ते बाळंतपण करत. गृहातील सर्व अनाथ बालकांना सावित्रीबाई आपलीच मुले मानत. याच ठिकाणी जन्मलेल्या काशीबाई या ब्राह्मण विधवेचे मूल त्यांनी दत्तक घेतले आणि त्याचे नाव यशवंत असे ठेवले. केशवपण बंद करण्यासाठी नाभिक समाजातील लोकांचे प्रबोधन करणे व त्यांचा संप घडवून आणणे, पुनर्विवाहाचा कायदा यावा किंवा व्हावा यासाठी प्रयत्न करणे अशी अनेक कामे सावित्रीबाईंनी कल्पकतेने पार पाडली. सत्यशोधक समाजाच्या कार्यातही सावित्रीबाईंचा मोठा सहभाग असे. महात्मा फुले यांच्या निधनानंतर सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाच्या कार्याची धुरा वाहिली. आपल्या विचारांचा प्रचार आणि प्रसार त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून केला. काव्य फुले व बावनकशी, सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह त्यांनी लिहिले. पुढील काळात त्यांची भाषणेही प्रकाशित करण्यात आली. आणि 1896 सालातल्या दुष्काळात सावित्रीबाईंनी समाजाला सत्कार्याचा आदर्श घालून दिला. पोटासाठी शरीर विक्रय करणाऱ्या बायाबापड्यांना दुष्टांच्या तावडीतून सोडवून त्यांनी त्यांना सत्यशोधक समाजात आश्रय देखील मिळवून दिला. या त्यांच्या कार्याला हातभार म्हणून पंडिता रमाबाई, गायकवाड सरकार अशा लोकांनी त्यांना मदतीचा हात पुढे केला.
मात्र इसवी सन 1896-97 सालादरम्यान पुणे व परिसरात प्लेगच्या साथीने धुमाकूळ घातला. हा जीवघेणा आजार अनेकांचे जीव घेऊ लागला. हा रोग संसर्गजन्य आहे हे कळल्यावर ब्रिटिश शासनाने जबरदस्तीने संभाव्य रुग्णांना वेगळे काढून स्थानांतरित करण्याचा खबरदारीचा उपाय योजला. यातून उद्भवणारे हाल ओळखून सावित्रीबाईंनी प्लेग पीडितांसाठी पुण्याजवळ वसलेल्या ससाणे त्यांच्या माळावर दवाखाना सुरू केला. त्या रोग्यांना व त्यांच्या कुटुंबियांना आधार देऊ लागल्या. प्लेगच्या रोग्यांची सेवा करताना सावित्रीबाईंनाही प्लेग झाला. मग यातूनच 10 मार्च 1897 रोजी त्या आपल्याला सोडून गेल्या. मात्र त्यांचे कार्य वाखाणण्यासारखे आहे आणि म्हणून अशा महान अशा मातेला, सावित्रीबाई फुलेंना माझा शतशः आभार आणि प्रणाम. स्वाभिमान से जीने के लिए पढ़ाई करो, पाठशाला ही इंसानों का सच्चा गहना है, असा संदेश त्या देऊन गेल्या. अशा या सावित्री माईस माझे खूप खूप प्रणाम. धन्यवाद.